Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आपण कोणाला विरोधक मानत नाही, शत्रू मानत नाही, पण आता समोरच्याने ते काय म्हणतात ना, भांडण विकत घेतल्यासारखंच करायचं, त्याला पर्याय नाही आमचा. पण आमच्याकडून कधीच ओबीसी बांधवाला गाव खेड्यातल्या एकाही मी आजपर्यंत 10 महिन्यात दुखवलेलं नाही, कोणत्या नेत्याला पण नाही, त्यांच्या कोणाच्याच. ते एकटा सोडता, त्याला सोडणार नाही, कारण त्यांनी ओबीसीचं सुद्धा वाटोळं केलेलं आहे आणि मराठ्यांचं सुद्धा. इतकं ते जर स्वतःच्या ST आरक्षणासाठी लढले असते तर आतापर्यंत ST आरक्षण धनगर बांधवाला मिळालं पण असतं. मागणी बदललेली नाही आणि कोणी कितीही म्हणलं बदलली तर ती बदलत नाही. हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, सरकारी नोंदी आहेत, फक्त त्यांना बोलता येत नाही. म्हणून Chhagan Bhujbal आंनी एक काम केलंय, एक 10-20 जण हाताखाली धरलेत आणि बळच बोलायला लावलेत. म्हणजे नाही का, आपल्याला एखाद्या संघ जर भांडण करायचं असलं, समोरचा नसला करीत बी तरी उगाच गुताडा द्यायचा त्याला, पेटावायचं कुठून तरी. धनगर बांधवांचं आणि मराठ्यांचं काहीच झालेलं नाही बाबा कधी. कशाला तुम्ही धनगर बांधवात आणि मराठा बांधवात भांडण लावताय? NT VJNT मध्ये तुमचा वेगळा प्रवर्ग आहे, तुमच्या याला नाही धक्का लागत. साधा येडा माणूस सुद्धा सांगू शकतो की ही 19% लढाई 27% आरक्षणातले नाहीये. वेगळा प्रवर्ग NT VJNTचा. धनगर बांधवांचा आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यांमुळेच नाही, कोणामुळे धक्का लागत नाही. देव जरी आला तरी त्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. इतकं कळत असून सुद्धा बळच तुम्ही भांडण विकत घ्यायला लागलात त्या येवल्यावाल्याचं ऐकून, हे तुम्हाला तरी शोभतंय का? तर तुमच्या समाजाला समजतंय की हे फुकट भांडण घ्यायचं काम आहे. तुम्ही तुमच्या ST आरक्षणासाठी लढा ना, कोटी ना मराठा पुढे राहील तुमच्या ताकदीनं, तुमच्या पाठीशी उभं राहील. मी आज सांगतो, तुमच्या आरक्षणासाठी, गोरगरीब धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी, ST आरक्षणासाठी तुम्ही लढा, सगळ्यात पुढे manoj jarange उभा राहील.
पाटील, chhagan bhujbal यांच्या पाठीमागं म्हणजे सरकारची मोठी ताकद आहे असं काय वाटतं?
हो, ते तसं करूच शकत नाही. मग ते आताच मधून आलेलं आहे का देतील मध्ये टाकून, मग त्याचं नाही ऐकलं. ते सरकारचंच काम आहे, सरकार त्याला सांगतंय म्हणून ते करतोय.
आपले सदस्य पण सुद्धा मागणी आहे दादा.
तुम्ही असं म्हणाले की जे आपल्याला मराठ्यांना त्रास देतात त्या ओबीसीच्या नेत्यांना पण.
सदस्य.
मराठ्यांचा सुद्धा पाडा म्हणतो, जे गोरगरीब माझ्या मराठ्यांना त्रास देईल, बरं का बरं मग ठेवायचं, का ठेवायचं? म्हणजे मतदान आम्ही करायचं, मोठं आम्ही करायचं, गोरगरीब ओबीसीने गोरगरीब मराठ्यांनी यांना मोठं करायचं आणि यांनी आम्हालाच गोरगरिबांना त्रास द्यायचा. कशामुळे त्रास द्यायचा मराठ्यांना? काय त्रास देण्याचं कारण यांचं? मग आता हे सत्तेच्या मस्तीवर जर त्रास देणार असली, सत्तेतच नाही जाऊ द्यायचं. ते हातात आहे ना आपल्या, एक एक खटका आपल्या हातात आहे, बाकीचे त्यांचे असले तरी मतच करायचं नाही, पाडून टाकायचं.